Rahaupdatenews.
जामनेरमधील सिलेंडर स्फोटानंतर प्रशासन सज्ज, गॅस सिलेंडर कुठून येतात हा गंभीर प्रश्न. जामनेर शहरात चार दिवसांपूर्वी वाहनामध्ये घरगुती सिलेंडरमधून गॅस भरताना झालेल्या स्फोटामुळे प्रशासनाची झोप उडाली आहे. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झाली नाही, मात्र हा प्रकार गॅस सुरक्षा नियमांच्या गंभीर उल्लंघनाचा नमुना ठरला आहे. या घटनेनंतर जिल्हा पुरवठा विभाग आणि गॅस कंपनीचे अधिकारी अलर्ट झाले असून जामनेर शहरातील दोन गॅस एजन्सींवर चौकशी करण्यात आली. या पार्श्वभूमीवर चाळीसगाव तालुक्यातही वाहनांमध्ये अवैधरित्या गॅस भरण्याचा काळाबाजार सुरू असल्याची चर्चा आता चव्हाट्यावर आली आहे. काही महिन्यांपूर्वी ग्रामीण भागात अशाच प्रकारच्या दोन घटना उघडकीस आल्या होत्या आणि त्याबाबत पोलीस ठाण्यात गुन्हेही नोंदवण्यात आले होते. मात्र पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झाला आहे की वाहनांमध्ये भरण्यासाठी घरगुती गॅस सिलेंडर अखेर येतात कुठून? गॅस वितरण व्यवस्थेत एवढ्या मोठ्या प्रमाणात सिलेंडर बाहेर कसे पडतात आणि त्यांच्या काळाबाजाराला आळा का बसत नाही, याबाबत शंका व्यक्त केली जाते. जामनेर घटनेत प्रवासी वाहनात अनधिकृत घरगुती सिलेंडरमधून गॅस भरताना स्फोट झाला होता. संबंधित व्यावसायिकाकडे आठ ते दहा सिलेंडर आढळले. या घटनेनंतर जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी चौकशी समिती नेमून सखोल तपासाचे आदेश दिलेत. त्यानुसार तालुका पुरवठा निरीक्षक आणि भारत पेट्रोलियमचे सेल्स ऑफिसर यांच्या पथकानं दोन गॅस एजन्सीची चौकशी केली. मात्र या चौकशीचा निष्कर्ष अद्याप स्पष्ट झाला नाही. दरम्यान चाळीसगाव तालुक्यातही अशा प्रकारे वाहनांमध्ये घरगुती गॅस सिलेंडरचा वापर होत असल्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण व्यावसायिक गॅस सिलेंडरचे दर हे घरगुती सिलेंडरच्या जवळपास दुप्पट असतात. त्यामुळे अनेक व्यावसायिक खर्च टाळण्यासाठी घरगुती गॅसचा वापर करतात. या प्रकारामुळे सुरक्षेचा मोठा धोका निर्माण होत असून आग आणि स्फोटाच्या घटना घडण्याची शक्यता कायम आहे. त्यामुळे प्रशासनाने तालुका स्तरावर चौकशी मोहीम राबवून अवैध गॅस भरणा केंद्रांवर कठोर कारवाई करणे आवश्यक असल्याची मागणी नागरिकांकडून होतीये. जामनेरमधील स्फोट हा केवळ इशारा नसून गंभीर सुरक्षा धोक्याचं द्योतक आहे. चाळीसगाव तालुक्यात देखील अशी दुर्घटना होऊ नये यासाठी पुरवठा विभाग, पोलीस आणि स्थानिक प्रशासनानं तातडीनं संयुक्त कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. गॅस एजन्सी धारक यांची चौकशी महसूल पुरवठा विभागानं गरजेचं असल्याचं नागरिकांनी सांगितलं. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.